नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Dhananjay Shelake सफरचंद बागायतदार या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. परत तुमच्या भेटीसाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. तर मित्रांनो, सध्या आज 19 फेब्रुवारी 2024. मित्रांनो, आज माझा वाढदिवसही आहे आणि आजच्या दिवशी तर मित्रांनो आज आपण नवीन माहिती पाहूयात. तर मित्रांनो, आज सफरचंदच्या बागेमध्ये आता हे उन्हाळ्याचे दिवस आहेत, खूप टेम्परेचर पण वाढत आहे आणि वाढत्या टेम्परेचरमुळं जमीन गरम होत असते, मायक्रोन्यूट्रिएंटच्या डिफिशियन्सीज येत असतात मित्रांनो, जमिनीमध्ये मूलद्रव्यांची तफावत होत असते. तर मित्रांनो कसं होतं आहे, आता ह्या दिवसांमध्ये जमिनीवरती मल्चिंग असणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. ज्याच्या त्याच्या जमिनीचा प्रकार वेगळा असेल, कोणाच्या खडकाच्या असतील, कोणाच्या बरडाच्या असतील, कोणाच्या माझ्यासारख्या काळ्याही असतील, जमिनीचे भरपूर प्रकार आहेत मित्रांनो. त्याच पद्धतीनं तर विषय आजचा असा आहे की उन्हाळ्याच्या दिवसामध्ये झाडांच्या मुळांना शॉक बसू नये, अतिउष्णतेचा फटका बसू नये. का तर टेम्परेचर सध्या जर बघायला गेलं तर मित्रांनो जवळजवळ 40 ते 41च्या घरामध्ये आहे मित्रांनो. आणि ह्याच्यामुळं काय होतं, जमिनीमध्ये न्यूट्रिशनच्या डिफिशियन्सीज येत असतात मित्रांनो. तर हा व्हिडिओ सहज आपला एक जनरली छोटासा व्हिडिओ बनवतो मित्रांनो. जमिनीवरती मल्चिंग म्हणून मित्रांनो हे आपण गवत ठेवलेलं आहे. काय माझे शेतकरी बांधव बाग बघायला आले असतील, त्यांनी बागेत पाहिलेही असेल की बाबा हे वेड्यासारखं ह्यानं हराळी वगैरे गवत वगैरे ठेवलेलं आहे. मित्रांनो हे अनुभव असतात, अनुभवाचे बोल असतात, अनुभवून ह्या गोष्टी ठेवाव्या लागतात. तर कसाही विषय मित्रांनो, जमिनीचं आच्छादन करण्यासाठी आपण आपल्या शेतामध्ये हराळ ठेवलेले आहे मित्रांनो, जेणेकरून जमिनीमध्ये मायक्रोन्यूट्रिएंटच्या डिफिशियन्सी येऊ नये. आता ह्या दिवसामध्ये कसं होतं, जमिनीचे pH वगैरे ज्याचे 6.5 7च्या वरती सरास सगळ्यांचेच pH तसे आहेत मित्रांनो. ठराविक जमिनी असतील, नाही असं नाही, ज्याचे pH कमी असतील. तर काय होतं मित्रांनो, जमिनीमध्ये मायक्रोन्यूट्रिएंटच्या डिफिशियन्सीज येत असतात. हो काही आयर्न क्लोरोसिस सारख्या की जिथे झाडाला ऑक्सिजनची उणीव भासते, झाड ऑक्सिजन घेऊ शकत नाही, पाण्याचं प्रमाण वाढतं, नत्राचं प्रमाण वाढतं आणि निश्चितच जमिनीमधलं फेरस आणि मॅग्नेशियम ह्या दोन मूलद्रव्यांची कमतरता होते आणि निश्चितच आपल्या झाडांवरती फळांना साईज वगैरे न येण्यासारख्या समस्या होत असतात आणि त्याची त्यांना गरज असते आणि ते आपल्याला द्यावं लागत असतं मित्रांनो. तर ह्या गोष्टी घडू नये म्हणून आपण काय केलेलं आहे, शेतामध्ये गवत ठेवलेलं आहे आणि उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे निश्चितच आहे मित्रांनो, गवत हे पूर्णपणे वाळणार आहे आणि वाळल्यामुळे जमिनीवरती त्याचं चांगलं आच्छादन होणार आहे आणि कर्बाचंही प्रमाण वाढणार आहे. आता कसं असतं, हे गवत ठेवल्याने कसं होतं, काडी कचरा वगैरे जे काही गोष्टी असतील मित्रांनो, तर त्या हुमणीला वगैरे खायला मिळतात आणि निश्चितच यामुळे आपल्या झाडांना कोणत्याही प्रकारच्या वाळवी किंवा हुमणीचा मित्रांनो निश्चितच इफेक्ट होणार नाही. बघा हे पापड. तर त्यामुळे मित्रांनो मी माझ्या बागेमध्ये गवत ठेवलेलं आहे, कारण ह्याच्यामुळं आयर्न क्लोरोसिसवर वगैरे येणारा जो खर्च आहे तो निश्चितच खर्चाचं प्रमाण कमी होणार आहे. सुरुवातीच्या काळात.